नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. कुंभकर्ण सारखी झोपलेल्या प्रशासनाला कधी जाग येणार? बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बांधकामात भ्रष्टाचाराचा आरोप, तातडीने चौकशीची मागणी. सविस्तर वृत्त. बुलढाणा. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सुरू असलेल्या बांधकामात वर्क ऑर्डरनुसार काम न करता मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या प्रकरणात राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM विभागातील अधिकारी, जिल्हा आरोग्य विभाग, ठेकेदार आणि अभियंता संगनमत असल्याचे स्थानिक नागरिक आणि समाजसेवकाकडून सांगण्यात येत आहे. बांधकामाची अत्यंत निकृष्ट गुणवत्ता. रुग्णालयाच्या नव्या इमारतीच्या बांधकामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप होत असून नेहमी दर्जाचे साहित्य न वापरता निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर केला जात आहे. विशेषतः सिमेंटऐवजी क्रशच्या नावावर चोरीचा अधिक वापर केला जात असल्याचे सांगण्यात येत आहे. दुर्घटनेची भीती, जबाबदारी कोणाची? स्थानिक नागरिक आणि समाजसेवकांनी बांधकामाच्या गुणवत्तेबाबत चिंता व्यक्त करत भविष्यात जर कोणतीही दुर्घटना घडली तर त्याची जबाबदारी कोण घेणार, असा प्रश्न उपस्थित केला आहे. अधिकारी आणि ठेकेदार बेफिक्र, पत्रकारांशी उद्धट वर्तन. बांधकामासंदर्भात जबाबदार अधिकाऱ्यांना विचारले असता आम्हाला याबाबत काही माहीत नाही असे उत्तर मिळालेल्या प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. संबंधित अभियंता आणि ठेकेदार यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी पत्रकार आणि नागरिकांशी उद्धटपणे वर्तन केले. तसेच बातमी छापा, फोटो काढा, काही फरक पडत नाही अशा प्रकारची उर्मट भाषा वापरल्याचे समोर आले आहे. तातडीने चौकशी आणि कारवाईची मागणी. स्थानिक नागरिक आणि समाजसेवकांनी या संपूर्ण प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. संबंधित अभियंता बुलढाणा समाचारचे कॅमेरासमोर बोलण्यात तयार नाही. बुलढाणा समाचारची टीमने मौका पाहणी करून बरेच मोठा भ्रष्टाचार उघडलेला आहे. फर्स्ट अरे बिल अवाच सव्वा भावाचे काढण्यात आलेलं आहे. या संबंधित बातमीचे माध्यमातून बुलढाणा समाचारचे नागरिकांना व प्रशासनाला अवगत केले आहे, तरी पण प्रशासनाच्या कानावर जू रेंगत नाही. संबंधित अभियंता उडवाउडवीची उत्तरे देत आणि सामान्य नागरिक व पत्रकारांना फोटो काढण्यासाठी स्पॉटवर गेले ते अभियंता म्हणतात, तुम्ही फोटो काढा तरी शूटिंग काढा, काहीच करा, आमचे काही होत नाही, आमच्या पाठीमागे मोठमोठे नेते आहे आणि उद्धटपणाची वागणूक करत आहे. झोपलेल्या प्रशासन कोणतीही भूमिका घेते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहेत.